शुभ सकाळ मंडळी, कसं काय मजेत आहात ना मंडळी? आज आहे मंगळवार, ओवीचा आज बनवायचा आहे डबा. तर आज tiffin ला ओवीला मी काय देणार आहे, तर चपाती तर मी नेहमीच देते, पण म्हटलं की आज थोडंसं काहीतरी वेगळं द्यावं. तर आणि ती थोडीशी अशी तिला असं चविष्ट चविष्ट आवडतं ना खायला, म्हणजे सगळ्याच मुलांना चविष्टच हवं असतं. म्हणजे त्यांना तुम्ही पालेभाजी द्या, फळभाज्या द्या तर अगदी नाक मुरडतात, पण त्याच्यामध्ये आपण काहीतरी फ्युजन करून म्हणजे जेणेकरून त्यांच्या पोटामध्ये ते फळभाज्या पालेभाज्या देखील जातील असं काहीतरी थोडंसं वेगळं करून त्यांना द्यायचं असं. तर शेवई ओवीला आवडत नाही, शेवयांचा कोणताही प्रकार ती खात नाही. सो त्यामुळे मी आता हे बघा हे आणलेले आहे वर्मिसेली सेवई. तर सेवयाचं थोडंसं काहीतरी फ्युजन करून मी करण्याचा प्रयत्न करणार आहे. मे बी तुम्ही सगळेजण बनवतही असतील आणि जर नसतील बनवत तर असं करा, बाळाला नक्कीच आवडेल तुमच्या. तर चला अगोदर मी ही शेवई फ्राय करून घेते, ही सेवई व्यवस्थित. माझ्या आजूबाजूचा पसारा थोडासा इग्नोर करा प्लीज, थोडीशी घाई आहे त्याच्यामुळे मी ते सगळं नंतर आवरेन. एका बाजूला भात शिजतोय, एका बाजूला डाळ कुकर लावून झालेली आहे. आता मी इथे तिची सेवई बनवायला घेते. थोडंसं तेल टाकते. हा पॅन पण लोखंडाचा आहे बरं का. अर्धा वाटी सेवई घेते. थोडं ब्राऊन कलर येईपर्यंत व्यवस्थित त्याला भाजून घ्यायची आहे छान. याच्यामध्ये भाजलेली सेवई पण येते बरं का, तुम्ही तीही वापरू शकता. हे बघा सेवयाचा कलर जो आहे तो चेंज झालेला आहे. मी गॅस बंद करते आणि हे मी काढून घेते. या भांड्यातच ठेवलं तर अजून कलर बदलत जाईल. रेड कॅप्सिकम, येलो कॅप्सिकम हे घेतलेले आहे मी, फरसबी, मटार घेतलेले आहेत, गाजर घेतलेले आहे व्यवस्थित किसून. आता अजून मला हवे त्याच्यामुळे मी याला मस्त छान बारीक कट करते. थोडं कलरफुल दिसलं ना की मुलांना आवडतं ना हो, त्याच्यामुळे. बाकी काय. हा आहे बेबी कॉर्न, यामधला मी एकच बेबी कॉर्न घेतलेला आहे. हा बघा छोटा छोटा कट करून घेतलेला आहे. माझं एकच म्हणणं असतं, फक्त पोटात जावं, व्हेजिटेबल्स पोटात जावेत बस. नाही तुम्हाला तर माहिती आहे की आमच्याकडे नॉनव्हेजचे जास्त प्रेमी आहेत सगळे, तर काय आम्हाला बघून तीही शिकली हो, त्याच्यात तिचा काही नाही दोष. हे बघा हा कढीपत्ता घेतलेला आहे, पण हा पण मी कुटून घेते ना. तर लहान मुलांचं काय होतं ना की कढीपत्ता कोथिंबीर असं काही आलं जेवणामध्ये, सगळीच मुलं नाही पण काही मुलं अशी असतात की कढीपत्ता कोथिंबीर आली का ती बाजूला काढून ठेवायची, जिरं बाजूला बाजूला काढायचं, राई बाजूला करायची, नाहीतर नाही ते टोमॅटो तरी बाजूला करायचं. म्हणून एवढा बारीक चिरायचा ना का बाजूलाच करता नाही येणार. तर कढीपत्ता मी काय करते असा थोडासा हे बघा असं कुटून घेते. आणि जर नाहीच कुटायचं असेल तुम्हाला तर सिंपल आहे, त्याला असं घ्या आणि त्याचे अगदी बारीक बारीक तुकडे करा, तर एकदम बारीक असं चिरा. त्याच्याने काय होणार की पोटात कढीपत्ता पण जाणार आणि शोधून पण नाही काढणार. मी आज दोन गोष्टी बनवणार आहे. एक मी बनवणार व्हेजिटेबल पनीर रोल आणि सेवई पण. आता मी टाकते यामध्ये तेल, एक पळीच तेल टाकते. सेवई तुम्ही फ्राय करताना तर या ठिकाणी तुम्ही तुपाचा देखील वापर करू शकता, पण मी तेलाचा वापर केलेला आहे. आता मी टाकते थोडंसं जिरं, कांदा, कुटलेला लसूण आणि मिरची, पिवळी भोपळा मिरची, रेड भोपळा मिरची, ग्रीन भोपळा मिरची, मटार. किती छान दिसतंय ना कलरफुल असं. हे वाफेवरती असं शिजवून घ्यायचंय जरा. आणि मी हे बेबी कॉर्न पण टाकते यामध्ये, थोडीशी फरसबी. आता यामध्ये मी टाकते हा किसलेला गाजर. हा बघा कुटून घेतलेला कढीपत्ता आहे, कळणार पण नाही मुलांना कुठे कढीपत्ता आहे आणि काय कुठे आहे ते. तर थोडंसं मीठ टाकायला पाहिजे, म्हणजे लवकर शिजेल आपल्या भाज्या जरा व्यवस्थित. थोडंसं मीठ. मी गॅस स्लो करते आणि झाकण लावून ठेवते, तर वाफेवरती शिजतील भाज्या. पनीर रोल बनवण्यासाठी मी एक वाटी गव्हाचं पीठ आणि अगदी एक चमचा मैदा टाकते बस. आता हे मी पीठ मळून घेते. मी टोमॅटो टाकला नव्हता, तर आता यामध्ये मी टोमॅटो टाकते. तर पुन्हा जरा वेळ वाफेवर ठेवते. पनीर घेतलेलं आहे मी फ्रेश.
तर याच्यातलं मी थोडीशी भाजी जी आहे ती काढून घेते. छोटा अर्धा चमचा काळी मिरी पावडर, धणेपूड, हळद, गरम मसाला, तिखटाच्या प्रमाणासाठी थोडंसं घरगुती लाल तिखट. पाणी टाकते मी, गरम पाणी आहे. एक वाटी मी गरम पाणी टाकलेलं आहे. अर्धा वाटीच्या वरती माझ्या शेवया आहेत बरं का. जरा एक कड येऊ द्या. आता मी यामध्ये टाकते शेवई. हे आपण मस्त छान गरम करून घेतलेली आहे, फ्राय करून. झाकून ठेवते आणि गॅस करते स्लो. थोडंसं तेल मी कढईमध्ये ठेवलेलं आहे. कढई नाही आहे हे बघा, फोडणीचं भांडं असतं ना आपलं छोटं, ते आहे हे. यामध्ये मी जिंजर गार्लिक पेस्ट टाकते, ब्लॅक पेपर, धणेपूड थोडीशी, चाट मसाला. आता यामध्ये मी टाकते थोडासा मॅगी क्यूब्स. आपली शेवई झालेली आहे, अख्खा नाही टाकणार आहे मी, अगदी अर्धाच टाकणार आहे. हा मॅगी मसाला क्यूब्स येतो ना, थोडीशी चटपटी टेस्ट येईल त्याच्याने. मसाला सेवई तयार झालेली आहे. मी झाकून ठेवते आणि इथे रोल बनवायला घेते. असं वरच्या वरती हातामध्ये असं फिरवते बरं का, जास्त नाही डीपली फिरवत आहे. याला आपण करूया फ्राय. तेल तापलं का बघते. हां, तेल तापलेलं आहे. आता यामध्ये मी टाकते हा रोल, तो छान डीप फ्राय करते. एक रोल झालेला आहे फ्राय करून, दुसरा रोल टणटणान हा पण झालेला आहे फ्राय करून, टणटणान. गॅस बंद आणि घेते आता तिचा डबा भरायला आहे आजचा डबा. मी याच्यामध्ये थोडंसं पनीर टाकणार आहे. हे बघा, किसून ठेवलेलं पनीर आहे हे.
तो रोलला मी कटिंग करून मग देते, तिला घाई नको व्हायला, थोडा थंड होईल ना, तर आता लगेच पोचणार. हा बघा किती छान झालाय रोल तयार, मस्त असा. tiffin झालेला आहे पॅक, आता पाठवते मी तिला पटकन. ह्याच्यामध्ये हे आहे सॉस. माझं सोनू आलं शाळेतून, आलं फ्रेश झालं. मी गेली होती बाहेर, तिथून आली मी आता नुकताच. ओवी, कसा वाटला आजचा tiffin ते सांग.
मस्त होता.
काय काय होतं tiffin मध्ये सांग.
अं, ती मॅगी दिलेली दोन, त्याच्यामध्ये माझं पूर्ण पोट भरलं, एवढं सांता क्लॉज झालं.
फ्रेंड्सला दिला की नाही, शेअर केलंस की नाही?
दिलं. हा, लक्ष्मीला पण आवडलं.
आणि तो पनीर रोल नाही खाला बाबू?
ठेवलाय मी पनीर रोल, मी नंतर खाणार.
नंतर खाणार आहे असं.
मम्मा, माझ्या थिएटरमध्ये मूवी बघ.
आणि ओवीने बघा थिएटर बनवलंय, ते दाखवू का तुम्हाला थिएटर ओवीचा? अच्छा ऐक, मी त्याच्यामध्ये एक गोष्ट लिहून पाठवलेली होती, ती विसरलीस. काय लिहून पाठवली त्याच्यात मी तुला?
पप्पी टीचर आवडलं आता.
मग तुम्हाला पप्पी नाही दिली?
दीदी.
I I I I I, जरा जोरातच दे, जरा आरामात दे ना, प्रेमाने दे, प्रेमाने पप्पी दे, प्रेमाने पप्पी दे,
मम्मा, मम मम्मा, पप्पी देण्यासाठी ट्वेंटी रुपीज तिथे ठेवलेले.
पहिले प्रेमाने पप्पी दे. आ हा हा सोनू तू दे ना मला प्रेमाने पप्पी, तू पण दे ना मला पप्पी.
आता ट्वेंटी रुपीज दे.
सोनू पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे मम्माला, मम्माला
पडला. मम्मा, मला ट्वेंटी रुपीज दे.
ते दे, दे तिला ट्वेंटी. हा दे, दे, रडू नको चल. ए पपडी दे, पपडी दे, पपडी दे मम्माला.
नाही, हे थाउजंड रुपीज आहे. मम्मा दे ट्वेंटी रुपीज दे.
ए मम्मा, ए बघ, हिला दे, हिला दे, हिला हवंय काय ते दे, दे हिला दे. ट्वेंटी रुपीज दिले ना, सगळे कॉईन माझ्या खिशातले जेवढे कॉईन होते ना पर्स मधले ते सगळे घेऊन आली. कशी वाटली तिखट सेवई?
खूप छान होती, मला तर आवडली.
मला
आवडली?
हो हो, जेवणासोबत
आणि रोल, रोल
मला फाईव्ह हंड्रेड पाहिजे.
रोल पण छान होता.
रोल पण छान होता. आवडला?
आता मला फाईव्ह हंड्रेड पाहिजे.
आवडला, आवडला.
Five hundred.
आणि छकूला आवडला का? ए माझे टकलू आवडला का?
हे असं इथून असं टाकायचं.
अच्छा जिराफ आला आता,
आता मग डेट टाकायचं.
मग एलिफंट आला.
Hi family, hi family,
आ लबडी.
Hello everybody, I am Pratha Patil from college.
तर तुम्हाला आजची माझी रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा मंडळी.
I have a
आमच्या जयेश मामाचं लग्न कसं वाटलं?
कसं वाटलं बाबू?
सोनू छान छान वाटलं.
छान छान वाटलं, छान छान वाटलं.
ह्याने तर खूपच एन्जॉय केलं ना लग्न, तसं काय काय कल्याणी
सगळ्यांपेक्षा जास्त.
सगळ्यात जास्त एन्जॉय केलंय. आणि अजून एक खूप मोठी गुड न्यूज आहे जी तुम्हाला लवकरच ऐकायला मिळेल. लवकरच मी तुमच्यापर्यंत ती गुड न्यूज पोहोचवणार आहे.
एक अजून दोन तीन दिवस तरी लागतील. फक्त गेस करा तुम्ही की गुड न्यूज काय असणार आहेत. And I am so excited for that good news. Love you so much. तुमच्या सगळ्यांमुळे हे सगळं शक्य होत आहे. तुमचा प्रेम आणि आशीर्वाद एवढंच हवे मला आयुष्यामध्ये बस. आणि हे असंच राहू द्यात, हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
Let's start the game.
गणपती बाप्पा मोरया. हे ईश्वरा, सगळ्यांचं भलं कर, सगळ्यांचं कल्याण कर, सगळ्यांना सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेव आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
माझे दोन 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 दोन.
गणपती बाप्पा मोरया. बाय.